सिटी इंडिया न्यूज, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष जयसेन बौद्ध ॲडव्होकेट डॉक्टर जगदीश गवई साहेब यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली मेहकर विधानसभा मतदारसंघात बैठक संपन्न. भारतीय बौद्ध महासभा राष्ट्रीय ट्रस्टी कार्याध्यक्ष तथा समता सैनिक दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट डॉक्टर भीमराव यशवंत आंबेडकर यांच्या आदेशावरून दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी झालेल्या ऑनलाईन बैठकीत महाराष्ट्रातील एकोणतीस राखीव मतदारसंघातून संविधान समर्थक सक्षम उमेदवार देण्यासाठी भारतीय बौद्ध महासभा बुलढाणा दक्षिणच्या वतीने दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी शासकीय विश्रामगृह मेहकर या ठिकाणी बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. बैठकीच्या अध्यक्षस्थानी जिल्हाध्यक्ष आदरणीय न ल खंडारे हे होते. सूत्रसंचालन जिल्हा कोषाध्यक्ष आदरणीय पी पी वाकोडे यांनी केले. भारतीय बौद्ध महासभेचे माजी राज्य संघटक तथा माजी जिल्हाध्यक्ष रोहन बौद्ध आदरणीय भीमराव तायडे आणि भारतीय बौद्ध महासभेचे माजी विभागीय सचिव महाराष्ट्र राज्य आदरणीय डॉक्टर अनिल वानखडे, माजी विभाग सचिव आदरणीय सुरेश पवार, आदरणीय के ए अवसरमोल, माजी तालुका अध्यक्ष आदरणीय एस के साबळे, जिल्हा सचिव पर्यटन आदरणीय देविदास बोर्डे, जिल्हा सचिव संरक्षण आदरणीय प्राध्यापक डॉक्टर के बी इंगळे व ब आघाडी आदरणीय नागवंशी संघपाल पनाड, जिल्हा नेते वंचित बहुजन आघाडी आदरणीय वसंतराव वानखडे, जिल्हा नेते वंचित बहुजन आघाडी आदरणीय तुसी गवई, तालुका संघटक आदरणीय अशोक काकडे, तालुका अध्यक्ष देऊळगाव राजा आदरणीय डिव्हिजन ऑफिसर आदरणीय भीमराव खोडके यांनी मेहकर तालुक्याच्या वतीने प्रमुख पाहुण्यांना समता सैनिक दलाची मानवंदना दिली. कार्यक्रमाला मेहकर व लोणार तालुक्यातून युवा नेते अनित्य घेवंदे, दीपक पाडमुख, सिद्धार्थ अवसरमोल, प्रदीप सरदार, शाकीरभाई पठाण, दीपक अंभोरे, प्रशी सिंगडे, महेंद्र मोरे, लहू नवघरे, रामेश्वर झोटे, प्रभाकर इंगडे, राहुल पाडमुख, भुजंगराव शिरसाट, भारतीय बौद्ध महासभेचे व वंचित बहुजन आघाडीचे बहुसंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. एकंदरीत उमेदवार कसा असावा, आपल्या मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीच्या व भारतीय बौद्ध महासभेच्या जास्तीत जास्त ग्रामशाखा तयार करून येणाऱ्या दोन अडीच महिन्यात प्रत्येक मतदारसंघापर्यंत पोहोचून वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार कसा निवडून येईल हे पाहणे आवश्यक आहे. त्यासाठी तयारीला लागावे असाच सूर सर्व प्रमुख मार्गदर्शकांचा होता. तालुका सरचिटणीस संतोष अवसरमोल, तालुका कोषाध्यक्ष आदरणीय राजेश सरकटे, तालुका उपाध्यक्ष बी के वाकोडे, तालुका सचिव प्रल्हाद वानखेडे यांनी कार्यक्रम यशस्वी केला. आभार सुरेश पवार यांनी मानले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शेख वसीम, सुलतानपूर.